बांधवांनो, मी आज आत्ता सध्याला वडीगोद्रीमध्ये आहे. तर पोलीस प्रशासनाकडून एकतर्फी काम चालू आहे. आपल्या मराठा समाज बांधवातील बांधवांना इथं अडवणूक करण्यात येत आहे.
दे ऑनला. गाडी अडवण्याचं कारण काय? तुम्ही इथं गाडी अडवायला आला. सरक बाजूला. मी तुम्हाला, तुम्ही गाडी कशी अडवली? गाडी कस काय अडवली? व्यवस्थित काय बोलायचंय? आम्ही इथं आंतरवालीत राहणार आहे काय? आज काही उद्यापासून आलो नाही कधी. कस काय गाडी अडवता? बोलवा कोणाला, कोण येते तर बघते मी पण. कशाबद्दल गाडी अडवायला तुम्ही? हा? कोणाची ऑर्डर फॉलो करता? कोण सांगितलं गाडी अडवायची? जाऊ देता का कसं? अरे हो, हात लावायचं ना मला. तुमच्या काही घरी आलेलं नाहीये. बिलकुल गाडी अडवायची नाही. जवळ पूजा भागवत तारक पाटील, सांग नाव. मी बोलतो, त्याला काय बोलतो?
कोण आहे?
बोलायचं नाही रे. कशाबद्दल बोलायचंय? आमचा रस्ता आहे रोजचा.
हा पण भाऊ.
बिलकुल नाही, मी ऐकणार नाही.
थांब थांब, एक मिनिट थांब.
जाईल तर इथूनच जाईल.
नाही, येताना इथून चालतो मी. इथं पूजाला घेऊन आलोय, तर ते इथं अंधारातून तिकून पाठवले काट्या काट्यानी. नाही नाही, इथं लेडीज असं असं नाही करायला पाहिजे.
बिलकुल मी दुसरीकडून जाणार नाही.
आपले जेंट्सचं सकाळी काय झालं माहिती आहे का?
मला हात लावला
आम्ही सगळे माणसं माणसं होतो ना, तर आम्ही सगळे तिकून आलो आपल्या पाटापाटाने पाचोडवरून.
कशाबद्दल रस्ता बदलायचा आम्ही?
हां, बोला ना.
नाही, मी तर इथूनच जाणार. चल काढ रे गाडी, ठेवते फोन.
आपण अरे आपण काही इथं नवीन आहे का? रस्ता नवीन हुकलाय आपल्याला का काय आहे?
ते पण बिलकुल मी ऐकणार नाही. कसं लावत नाही, काय करते मी बघ. कशाबद्दल रस्ता अडवायला लागले तुम्ही आमचा? आम्ही काय इकडून तिकडून आलेलो का इकडं 2 दिवस म्हणून तुम्ही रस्ता अडवायला लागले?
नाही, सगळं बरोबर आहे, पण लेडीज असल्यावर असं अडवायला पाहिजे का?
मी ऐकणारच नाही, मला इथूनच जायचंय. काय करणार आहे? 5 दिवसात पूजा ऐकत नाही, मग तिला इथूनच जायचंय आता. जर बाहेरून येणार तुम्ही गाड्या आल्या तर गोष्ट वेगळी आहे. आम्ही इथं राहणार आहेत.
हे काय सरपंच साहेब तिला पूजाला.
नाही, मला नाही बोलायचं. मला जायचं, इथूनच जायचं. काय करणार आहे?
लेडीज असल्यावर असं अडवलं नाही पाहिजे साहेब.
पण एकटी गाडी आहे, गावची गाडी. तुम्ही काय करणार आहे गाडी जाऊन दिल्यावर? हे नाही रे, मी शांत होणार नाही, मी शांत होणार नाही. मला जाऊ दे इथून तू.
पण तुम्हाला थांबा एक मिनिट, थांबा एक मिनिट भाऊ.
हे मला जर अडवलं तर मी तमाशा घालणार इथं.
आम्ही नवीन आहे की इथं? तुम्ही आम्हाला बघितलेलं नाही का?
आम्ही गावचे रहिवासी आहे. तुम्ही रस्ता अडवू शकत नाही.
आम्ही इथं नवीन आहे का? नवीन आहे साहेब इथं आम्ही?
आवाज मला वाढवायला लावायचा नाही.
तू शांत बसणार एक मिनिट.
बिलकुल नाही. जाऊ दे म्हणतात कोणाला.
आम्ही इथं का नवीन आलोय का? काही इथं बाहेरून आलो का आम्ही? इथं आम्ही इथं राहणीमान इथंच राहिलं आम्ही रोजचं. हां.
हॅलो.
बंटी. अरे अभि कोणता प्रकार आहे हो? हा, हे काय असं धंदे असते काय अडवायचे बिडवायचे काय काय? आम्हाला तुम्ही अटक करा, काय अडचण नाही साहेब. आम्ही जेलमध्ये थांबू, काय अडचण नाही.
बरं बरं ठीक आहे.
आम्ही काय काय इथे घरी थांबतो, तिथे जेलमध्ये थांबू, काय अडचण नाही.
नाही, प्रोटोकॉलचा अर्थ नाही, पण हे बघ, मी एकटी नाही.
अटक करा आम्हाला, आम्हाला अटक करा तुम्ही.
आला त्या मार्गे चल आपल्या.
हो, सगळं बरोबर आहे.
आले त्या मार्गी चल.
नाही नाही, सगळ्यासाठी बरोबर आहे इथं.
नाही असं नाही, ही गोष्ट चुकीची आहे. हां,
त्या मार्गे आला आपण तिकडून आलो, तिकडून चल ना.
नाही नाही नाही, तुम्ही आम्ही बघतो ना सर, तुमचा एक शब्द चुकीचा नाही, आमचा एक शब्द चुकीचा आहे.
हा, फोन घ्या. तुम्ही काय करता मी पाहते. काय झालं ताई? जायचंय घरी माझ्या आणि हे जाऊ देत नाहीये. ठीक आहे ना, माझी एक गाडी काय फरक पडणार आहे?
ठीक आहे,
नाही, मी जाईन तर इथूनच जाईन. तुम्ही काय करता मी बघून घेते. मला जायचं तर इथूनच घरी जायचं. माझ्या घरचा रस्ता आहे, रोजचा रस्ता आहे. मागचे 25 वर्ष आले मी इथूनच. आंतरवाली सराटीची रहिवासी मी. मला जायचं माझ्या घरी.
आता रात्री टाइम आहे, अर्ध्या घंट्यापासून खालच्या रोडला उभा आहे, मला इथं येऊन दिलं नाही, अर्ध्या घंट्यापासून उभा आहे तिथं. उद्या ज्याला जर तिथं काही झालं तर तुमचं प्रशासन जबाबदार राहील का?
तुम्ही विश्वास आहे का?
मला फक्त हे सांगा तुम्ही, हो किंवा नाही सांगा.
तो रस्ता तुम्हाला माहिती कसा आहे? चल ठीक आहे, तुम्ही नेऊन घाला घरी, चला.
जर तिला जर खालच्यावर थांबली तिथं जर समजा तिला काही झालं, तुम्ही जिम्मेदार असतील का तिथं? मला फक्त सांगा तुम्ही, हो किंवा नाही सांगा मॅडम तुम्ही.
मला जर नाही, मी जाणार तर इथूनच जाणार. नाही, मी थांबणार नाही. नाही, एक कर गाडी चालू. नाही, मी थांबणार नाही. मी का
नाही, आम्हाला नाही अडवलं पाहिजे मॅडम तुम्ही, आमचं काय चुकीचं नाही मॅडम. आम्ही इथले, आम्ही आमचा जन्म इथला आहे,
अरे 25 वर्ष झाली तर राहतोय आम्ही. तुमचे प्रोटोकॉल त्यांच्यासाठी, आमच्यासाठी नाही. मला काही घेणं नाही, मला इथून जायचं. आंदोलन हे ते मला ठीक आहे, मी काहीच नाही हे करत. मला फक्त इथून जाऊ. जर नाही जाऊ दिलं तर मी इथंच थांबणार. एक गाडी काय फरक पडणार तुम्हाला?
आमची 1% चूक नाही साहेब. आम्ही इथं 25, आमचा जन्म इथला आहे, आम्ही रोजच्या इथं राहणार आहे, आमचा इथं रोजचा वावर आहे.
काय फरक पडणार आहे? तुम्ही अडवायचं कारण काय मला ते सांगा. मी शिव्या दिल्या का? मी घोषणा दिल्या का?
आम्ही 1% कधी आम्ही कधी चुकीत सापडलेलो नाही.
काही केलं का? मग का गाडी? अरे मागचे 10 मिनिटं आले मी उभा इथं. माझे 10 मिनिटं तुम्ही वेस्ट करताय. मी घोषणा दिल्या का? मी नाव घेतलं का? काहीच नाही ना. मग तुम्ही अडवायचं कारण काय आता? प्रोटोकॉल ते मला सांगू नका, मला इथूनच जायचं. एका मुली
आणि जर आम्ही जर मुलं मुलं असतो ना, तिकडून 10 किलोमीटर लांबून गेलो असतो, पण लेडीज असल्यावर आडाचा तुम्हाला अधिकार नाही.
का 10 किलोमीटर रस्ता आहे मला गावचा.
मी पण MPSC तयारी केलेली आहे, 3 वर्ष अभ्यास केलेला आहे MPSCचा. तुमचे सगळे सेक्शन माझे मुप्पाटे
हे थांब, कसे जाऊ देतात मी पाहते. असू दे, कोण बद्री बद्री.
नसलं ना, आम्ही आमच्या बापाला मागे पुढे बघत नाही. चुकी जर असली ना, आम्ही पुढच्या माणसाचे पाय पडू आम्ही, पण चुकी नसताना आम्ही ऐकत नाही कोणाचं.
बाय. रस्ता इकडून घे ना, घे सरळ. मग इकडून कुठून आता तू वेळ आहे का रे? हा बरोबर आले आपत्तीवर. भिकार तोड कुठले. ए हाड कुठे हाड. बघितलं घे गाडी मागे. तू पहिले गाडी मागे. कसं काय ओरडले ते?
दादागिरीचं वातावरण चालू आहे इथं. मराठा लोकांना खूप त्रास देण्याचं काम इथं चालू आहे आणि येणार जाणार लोकांवरती दादागिरी करण्याचं काम चालू आहे. पोलीस प्रशासनही त्यांच्याच बाजूने सगळं काम करतायत.